पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये भैया कर भैया रुपये एक हजार अकराशे अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये तेराशे पंचवीस रुपये तेराशे पंचवीस तेराशे पन्नास तेराशे पन्नास तेराशे पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर रुपये एम टी सी कर रुपये नऊशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये हरिओमकर. चल एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये सव्वा बारा साडेबारा तेराशे सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे पाच रुपये पंधराशे पंचवीस पंधराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये सोळाशे पंचवीस सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास सतराशे रुपये सतराशे रुपये एम टी सी का पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये हरिओमकर. सव्वा सात साडेसात सातशे सव्वा सात साडेसात आठशे रुपये आठशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे दहा रुपये नऊशे दहा रुपये नऊशे दहा रुपये भैया का. चला नऊशे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये. त्याला शीट कुठे? तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये चौदाशे पंचवीस रुपये चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास एम टी सी कर.
एक हजार पन्नास.
चल एक हजार एक हजार पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे पाच रुपये तेराशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये तेराशे पन्नास रुपये तेराशे पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये भैया कर. चला चल एक हजार अकरा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये तेराशे दहा रुपये पंधरा रुपये पंचवीस रुपये तेराशे पन्नास रुपये तेराशे पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर चौदाशे रुपये एम टी सी कर. पहिले रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये हरिओमकर. त्याच्यात काय एक हजार अकराशे बाराशे सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, पंधराशे रुपये एम टी सी तर आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये गोवर्धन कामोनेकर. एक हजार पाच पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बाराशे रुपये उमेश शेटकर. चला बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एम टी सी. चारशे देऊ का दत्ता शेठ, देऊ का? चारशे, सव्वा चार, साडेचार, पाचशे रुपये, पाचशे रुपये. ए भैया, भैया, ए भैया, तुझा क्वालिटीचा माल चालला ना. चला तीनशे, चारशे, सव्वा चार, साडेचार, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पाच रुपये भैया कर. आठशे, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार, एक हजार पाच पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये गोवर्धन कामोनेकर. तीस, पाचशे पस्तीस, पाचशे चाळीस, पाचशे पन्नास, पंचावन्न, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे पाच रुपये, पाचशे, तीनशे, चारशे, सव्वा चार, साडेचार, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे रुपये उमेश शेटकर. रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये हलक्या सहाशे पाच रुपये, सहाशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे, सातशे, सातशे पाच रुपये, सातशे दहा रुपये, सातशे दहा रुपये, सातशे दहा रुपये भैया. शंभर, दीडशे, नऊशे, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, अकरा, अकराशे पाच पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पंचवीस, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एम टी सी का. पाचशे, पाचशे, पाचशे देऊ ना, पाचशे झाले, पाचशे, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसात, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये भैया का. पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये हरिओमकर.